सगळ्यांना दंडवत प्रणाम. सकाळची सुरुवात अशी चहा बिस्किटाने झाली होती. म्हणजे मी नाही खात, आमचे दादा ऑफिसला जातात, ते सकाळी चहा टोस्ट किंवा चहा बिस्किट असं काहीतरी खाऊन जातात. तर सकाळची सगळी कामं झाली होती, ऑफिसला जाणारे सगळे घराबाहेर पडले होते. आणि त्याच्यानंतर मी सर्वज्ञासाठी आणि ओंकारसाठी छान असा मस्त मटकीची नाश्ता बनवला होता. ते गॅलरीमध्ये बसले होते, त्यांना तिथे देऊन नाश्ता दिला. तिच्याकडे फक्त लक्ष द्यायला कोणी असेल ना तर तिचं ती हाताने खाते छान. आणि त्याच्यानंतर हा घरामध्ये सगळा पसारा पडला होता, तर सुरुवात कुठून करू हे कळत नव्हतं, मग मी इथून सुरुवात केली. तुम्हालासुद्धा असाच जर काही कंटाळा वगैरे येत असेल ना कामाचा, तर अशी काहीतरी सुरुवात करत जावा. असं टी व्ही किंवा मोबाईलला छान दत्ताची गाणी लावली होती आणि मग मी कामाला लागले. पटपट सगळी कामं इतक्या फास्ट होतात ना, कळतसुद्धा नाही की आपण कसं काम करतो आहे ते. त्याच्यानंतर शिवण्याचं स्कूलसुद्धा आज लवकर सुटणार होतं, म्हणून ओंकार तिला आणायला निघाले होते. आणि कृष्णाच्या म्हणजे आमच्या शेजारी कृष्णा दादा आहे, त्यांचं दूध आलं होतं. तर हिचं म्हणणं असतं की दूध आलं ना ते लगेच घरात घेऊन जायचं, ते अजिबात दारात ठेवायचं नाही. स्कूलला निघालेली रिटर्न आले आणि त्यांचं दूध घेतलं. आता तो दादा आला पण त्याच्या हातात नाही द्यायचं हिला, घरात जाऊन काकूपाशी दूध द्यायचं आणि मग रिटर्न जायचं. आणि त्यांचं दूध आलेलं देणं किंवा आमचं दूध आणणं हे दररोज काम तिचं असतं. आणि त्यांना सांगते की मी असं पळत जाणार दिदीला आणायला, म्हणजे पळताना असा हात हलवते ना, म्हणून ती सांगते की मी असं पळत जाते म्हणून. आईला बाय केला आणि आईला सांगितलं की मी दिदीला घेऊन येते म्हणून. त्याच्यानंतर दिदीला घेऊन आले. दिदीला आणायला जायचं म्हणजे किंवा दिदी घरी आल्यावर इतका आनंद असतो ना आमचा की काही विचारू नका. म्हणजे दिदी घरी नसेल ना तर तिला अजिबात करमत नाही. फक्त दिदी आणि दिदी. आंघोळ केली की लगेचच म्हणते चल दिदीला घेऊन येऊ आपण. तर त्याच्यानंतर दुपारी मग स्कूलमधून आल्यावर त्यांना जेवणासाठी वरण भात केलं होतं. डाळ शिजवून घेतली होती आणि भाताचा कुकर लावला होता. मग लगेच वरणसुद्धा फोडणी दिलं आणि सर्वज्ञाला पहिला खाऊ घातलं, कारण तिला खायचं नव्हतं म्हणून तिला कसं तरी नादी लावलं, बाहेर गाडीवर वगैरे बसवलं आणि तिला छान असं खाऊ पिऊ घातलं. म्हणजे तिला खाऊ घातलं की मला बाकीची कामं करता येतात. आज थोडंसं वेगळं आणि एक्स्ट्राचं काम होतं म्हणून मी तिला खाऊ घातलं आणि म्हटलं ती झोपली की लगेचच मला कामाला लागता येईल, कारण वेगळं काही करायचं म्हटलं तर अगोदर तिला झोपवावं लागतं. आणि दुपारी ती झोपते पण जास्त वेळ नाही झोपत. लहान होती तेव्हा खूप झोपायची, पण जसजशी मोठी होते ना तशी ती जास्त झोपत नाही. तर तिचं छान खाऊ पिऊ झालं, खाऊन झालं की तिला गोड बोलून मी घरात घेऊन येते. आणि घरात आलं की तिचं असं काहीतरी उद्योग चालू असतात. शिवण्याने जर सोफ्यावर कवर हातरले ना तर तिला अजिबात आवडत नाही, लगेच काढून खाली फेकते. आणि शिवण्या म्हणजे शिवण्या आवरती पण ही तिचं आवरलेलं अजिबात ठेवत नाही. त्याच्यानंतर उद्या आम्हाला द्यायची होती एक जणाच्या बुंदीच्या लाडूची ऑर्डर होती आणि तेच मी बनवायला घेतले होते बुंदीचे लाडू. म्हणजे जेव्हा आम्ही दिवाळी फराळाची ऑर्डर घेतो किंवा इतर वेळीसुद्धा तुम्हाला सगळे जे फराळाचे पदार्थ आहेत ते बनवून भेटतात, अगदी ताजे बनवून देतो आणि शुद्ध तेलातले घरगुती पद्धतीने. आणि कोणीही कामाला वगैरे म्हणजे नसतं माझ्याकडे, मी स्वतः बनवते या ऑर्डर. आणि हे बुंदीचे लाडू होते, त्यांना द्यायचे होते. तर छान मस्त अशी माझं बुंदी पाडायचं काम चालू होतं. ऑर्डर काही मोठी नव्हती, त्यामुळे मग छोट्या कढईमध्ये चालू होतं काम आपलं माझं. आणि सर्वज्ञसुद्धा झोपलेली. आणि ही बुंदी पाडण्यासाठी जवळजवळ मला म्हणजे पूर्ण होईपर्यंत अडीच ते तीन तास गेले होते. बराच वेळ गेला होता आणि कंटिन्यू ही सगळी कामं उभारून करावी लागतात, कारण गॅस खाली नाही घेता येत. सर्वज्ञ लहान असते, त्याच्यामुळे तेल वगैरे गरम असतं, तर मी सगळ्या गोष्टी उभारूनच करते. आणि जर कुणाला असे दिवाळी फराळाच्या वगैरे ऑर्डर पाहिजे असतील, एनी टाईम आपल्याकडे फराळाचे पदार्थ मिळतात. मी खाली डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून म्हणजे ऑर्डर करू शकता. इवन सगळे पदार्थ मिळतात आपल्याकडे, जे गावरान पद्धतीने बनवलेले असतात ना बुंदीचे लाडू, तसेच सेम. मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा करते करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कसे बनवते ते. छान मस्त अशी गोल गरगरीत मोत्यासारखी बुंदी तयार होते. आणि जेव्हा मी बुंदी बनवते किंवा शेवलाडू बनवते ना, तर हिरा बेसन वापरते. कस कारण कसं असतं, त्या बेसनला एकतर क्वालिटी असते आणि तेलकट होत नाही त्याच्यामुळे, आणि खूप छान बुंदीचे किंवा शेवचे लाडू होतात. शेवचे लाडूसुद्धा मिळतात आपल्याकडे. त्याच्यानंतर थोडीशी रंगीतसुद्धा बुंदी मी करून घेतली, कारण एकाच कलरचे लाडू असे छान नाही वाटत, म्हणून आता माझ्याकडे एकच कलर होता, हा स्ट्रॉबेरी कलर, तर तो असा काही दिसत होता. त्याच्यानंतर म्हटलं कळी पाडून झाले, लगेच पाक बनवायला ठेवूया. तर पाक बनतोय तोपर्यंत आमच्या सोसायटीमध्ये अशी प्रचार रॅली आली होती आणि खूप वाजत होतं, म्हणून म्हटलं जाऊन बघावं काय आहे. तर अशी छान प्रचार रॅली होती, जास्त बहुतेक भाजपची असावी, इतकं काही बघितलं नाही मी, कारण माझा गॅस चालू होता म्हणून मी लगेच घरामध्ये आले. नंतर पाक ओतून थोडा वेळ मिश्रण तसंच ठेवलं अर्धा तास, आणि मी आणि आमच्या दादांनी मिळून पटपट लाडू बांधून घेतले. कारण लाडू बांधायचं म्हटलं तर एकटीला नाही होत आणि कळीचे लाडू बांधण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आणि सगळे लाडू बनवून घेतले. आता या प पाटीमध्ये दिसते ना, तर ते तूप आहे, वरून आम्ही तूप ओततो लाडूसाठी आणि इतकं तूप आम्ही घालतो, त्यामुळे लाडू अगदी संपेपर्यंत मऊसूत राहतात आणि लाडूला एक शाईनसुद्धा येते. आता दोघी पण झोपल्या होत्या आणि दोघींनाही उठल्यावर इतका कंटाळा आला होता ना, आणि सर्वज्ञाचं म्हणणं होतं की आई मला दिदीच्या मांडीवर झोपायचं आहे. खूप प्रेम यांचं एकमेकींवर. शिवण्या तिला छान मांडीवर घेऊन झोपली होती. मग नंतर यांना पॉपकॉर्न खायचं होतं, मग मी यांना पॉपकॉर्न दिलं आणि छान मस्त दोघी खात होत्या. कधी कधी सोबत खातात, कधी कधी यांना वेगवेगळं पाहिजे असतं. मग संध्याकाळच्या वेळी बाबा घरी आले आणि बाबा आल्यावर यांचा आनंद बघा, म्हणजे दिवसभर आई यांना कितीही चांगलं सांभाळलं ना तरी बाबा आल्यावरचा जो आनंद असतो ना यांचा, तो काहीचा वेगळाच असतो. एक या पायाला आणि एक या पायाला धरून अशा मिठी मारतात. कारण सकाळी बाबा जेव्हा पावणे आठ वाजता ऑफिसला जातात ना, तेव्हा दोघी पण झोपलेले असतात आणि बाबा संध्याकाळी घरी आल्यानंतरच त्यांची भेट होते. आतापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत काय तो वेळ त्या बाबांसोबत असतात, ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच. मग संध्याकाळी सात साडेसातपर्यंत सगळेच घरी येतात आणि सगळे घरी आल्याशिवाय मी अजिबात चहा करत नाही, कारण एका एकाला खूप राबावं लागतं, म्हणून सगळ्यांसाठी एकदा चहा करते. थोडंसं पंधरा वीस मिनिट लेट होतो, पण काय करणार.
मग आज होता आमच्या बाबांचा बर्थडे आणि आज होता आमच्याकडे मस्त बिर्याणीचा प्लॅन, व्हेज बिर्याणीचा. तर मी सगळ्यांना चहा वगैरे करून दिला आणि ते कारण सगळे घरी आले की सर्वज्ञ पण छान त्यांच्यासोबत खेळते. लगेचच मी बिर्याणीच्या तयारीला लागले. भाज्या वगैरे कट करून मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिल्या. आता व्हेज बिर्याणी बनवायची म्हटल्यानंतर भाज्या कट करणे हाच मोठा टास्क असतो, कारण व्हेज म्हटलं की सगळ्याच भाज्या आल्या, त्याच्यामध्ये गाजर आलं, टोमॅटो आलं, बटाटा आला, पनीर आलं, सगळ्या गोष्टी आल्या. तर आता मॅरिनेट करून ठेवते. याचा जो पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे ना, तर तो मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. याच व्हिडिओमध्ये जर रेसिपी दाखवली ना तर व्हिडिओ खूप मोठा होतो आहे आणि जास्त मोठा व्हिडिओ अपलोडिंगलासुद्धा प्रॉब्लेम येतो, म्हणून पूर्ण रेसिपी मी नाही शेअर केली तुमच्यासोबत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच पूर्ण रेसिपी शेअर करेन. किंवा अजून एक माझं madhusharecipe म्हणून रेसिपीचं चॅनल आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तुम्ही ऑनलाईन सर्च यूट्यूबला सर्च करा madhusharecipe म्हणून, किंवा त्याची जी लिंक आहे ना तर मी इथं खाली खाली देते, तुम्ही नक्की चेक करा. तुम्हाला तिथं खूप साऱ्या आपल्या पारंपरिक किंवा ज्या रोजच्या जीवनातल्या रेसिपी आहेत त्या नक्कीच बघायला मिळतील, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. आणि मग नंतर आज काय आमच्याकडे काकडी नव्हती म्हणून मी बीट आणि गाजरची कोशिंबीर केली, त्याच्यावरतीच काम भागवलं. खूप छान झाली होती. आणि असे बीट खात नाहीत ना, मग कसं तरी करून पोटात जायला पाहिजे म्हणून मी छान कोशिंबीरमध्येच घातलं आणि सर्वज्ञासाठी वरचा थोडासा पांढरा भात काढून घेतला. आणि जसं आपण खातो ना कोशिंबीर असो, कांदा असो, काकडी असो, सगळे तिला पाहिजे असतं. मी पहिला ताट तिच्यासाठी दिलं. मग सगळ्यांना मस्त बिर्याणी वाढून दिली आणि आम्ही सगळ्यांनी गप्पा मारत छान जेवण केलं. आणि कोशिंबीर म्हणाल तर खरंच खूप छान झाली होती. त्याचीसुद्धा रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन किंवा आपल्या रेसिपीच्या दुसऱ्या चॅनलवरती सुद्धा आहे, तिथं तुम्ही चेक करू शकता. कारण आपली साधी सिंपल असते, जिथं आपण काकडी किसून घालतो तिथं फक्त मी बीट आणि गाजर किसून घातले, बाकी रेसिपी सेम आहे. आणि मग जेवण वगैरे झालं, माझी भांडी घासून झाली, सगळं आवरलं. त्याच्यानंतर मग आता केक कटिंग करायचा होता. दादाने आमच्या केक वगैरे घेऊन आले होते आणि सर्वज्ञाला छान रेडी केलं. मी सुद्धा थोडंसं आवरलं, जास्त काही नाही, कारण काय होतं दिवसभर इतके कामं असतात ना, परत संध्याकाळच्या वेळी मग व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचे असतात, त्याच्यामुळे मग तेवढा वेळ नाही मिळत मला. आणि मग छान मस्त असं बाबांचं औक्षण वगैरे करून घेतलं, कारण सकाळी काही झालं नव्हतं, सकाळची खूप गडबड होती आणि हे सुद्धा सकाळी पावणे आठला घराच्या बाहेर पडतात, त्यामुळे मग खूप काही गोष्टी पेंडिंग राहिलेल्या असतात. तर मग छान असं मी औक्षण वगैरे करून घेतलं आणि मग केक कटिंग केला. आणि सर्वज्ञाचं म्हणणं होतं की तू बाबांना असं कर तसं कर असं तिचं चालू होतं. म्हणजे अगोदर दादाचा वगैरे बड्डे केलेला तर तिनं बघितलं होतं ना त्या गोष्टी, त्यामुळे ती सगळ्या गोष्टी अशा काही छान लक्षात ठेवते. ती सांगत होती की इथं असं लाव बाबांना कुंकू, असं ओवाळ, असं कर तसं कर, असं चालू होतं तिचं.
कॅन्डल कुठे आहे?
Happy birthday to you, Baba.
candle ओंकार कसे कुठला होता?
Happy birthday to you.
लगेच कापू का?
ओंकारमधनं सारखा पटकन.
थांब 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 थांब. बस ना थोडं जास्त खाली. हम्म.
ती हम्म, लगेच हा हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
अरे जास्त झाला.
याच्याकडचे चांगले.
आणि आम्ही सगळ्यांचे बड्डे असे साध्या पद्धतीने सेलिब्रेट करतो. अगदी आमच्या शिवान्या सर्वज्ञाचे सुद्धा फार असं काही खर्च वगैरे करत बसत नाही किंवा फार असं डेकोरेशन वगैरे असं अजिबात नसतं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जसं आपल्याला जमेल तसं आम्ही बड्डे सेलिब्रेट करतो. आणि सर्वज्ञानीसुद्धा छान मस्त बाबांना केक वगैरे चारून घेतला. आम्ही मस्त सगळ्यांनी फोटो वगैरे काढले, केकसुद्धा खाल्ला. आणि घरात जास्त जास्त माणसं असतील ना तर खरंच खूप छान वाटतं असं सेलिब्रेशन वगैरे करायला. आणि मग तिनं बाबाला चारल्यानंतर परत तिला आईची आठवण झाली, मग ती आईलासुद्धा केक भरवायला आली होती. खूप गुणी बाळ आहे माझं खरंच. नंतर सगळ्या दादानी वगैरे छान फोटो काढले. छान मस्त असा बाबांचा आमचा बड्डे सेलिब्रेशनसुद्धा झाला, अगदी साधा सोपा. आणि जेव्हा बड्डेचा केक कट करायचा असतो ना तो जेवण वगैरे झाल्यानंतर करतो, म्हणजे कसं निवांत करता येतं आणि फोटो वगैरेसुद्धा काढता येतात आणि जेवणालासुद्धा लेट होत नाही. आणि मग नंतर मुलीसुद्धा पटकन सगळं आवरून झालं की झोपायला जातात, अजिबात चिडचिड करत नाहीत. नंतर जे दुपारी बनवलेले लाडू होते, म्हटलं सकाळी गडबड व्हायला नको, कारण हे ऑफिसला जातानाच ते पार्सल घेऊन जाणार होते, म्हणून मी सगळे लाडू वगैरे पॅक करून ठेवले. जर कामं अशी संध्याकाळी केली तर मग सकाळी अजिबात गोंधळ उडत नाही. आणि म्हटलं बांध जेव्हा बनवले होते ना तसेच होते, म्हणून थोडेसे मी परत एकदा बांधून घेतले आणि डब्यामध्ये पॅक केले. आता पॅकिंगसाठी आम्ही असे प्लास्टिकचे कंटेनर वापरतो, जे लाडू वगैरे पॅकिंग देतो त्याच्यासाठी. तर दोन्ही बॉक्स मी छान पॅक करून ठेवले. जेव्हा ऑर्डर सकाळी द्यायचे असतात ना तर तेव्हा आम्ही दुपारी बनवतो आणि ते संध्याकाळी पॅक करतो. म्हणजे एक दोन दिवससुद्धा बनवून ठेवत नाही, अगदी ताजे म्हणजे अगदी ताजे पदार्थ असतात बनवलेले. आणि हे बनवण्यासाठी आम्ही जे घरी खातो ना जेमिनी सोयाबीनचं तेल, तर तेच तेल हे फराळाचं बनवण्यासाठी सुद्धा आम्ही वापरतो. आणि त्याच्यानंतर ऐका आमच्या सर्वज्ञाची बडबड.
I don't.
नाही ए बच्चू, इकडे बघ, तुझं नाव सांग. हां, हम्म. नीट नीट बसून सांग. माझे नाव असं असतं का नाव? माझे नाव हॅपी बर्थडे बाबा म्हण. कसं? हॅपी बर्थडे टू you बा.
नीट पण की. हॅपी बर्थडे टू you बाबा. हा म्हण.
Bye.
चला तर मग भेटूया अशाच पुढच्या अजून एका छानशा नवीन ब्लॉग्स.